हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहे दुपारचे 3 आणि आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आज माझं सर्व काही आता आवरलेलं आहे आणि मी एक पार्सल मागवलेलं आहे, तर ते आज पार्सल येत आहे. आत्ताच कॉल आलेला त्यांचा की येत आहे म्हणून, तर त्याचा वेट करत बसलेली आहे मी इथे. आणि आज सिटिंग अरेंजमेंट थोडीशी चेंज केलेली आहे हॉलमधली. हा जो सोफा आहे तर हा ह्या साईडला होता, तर परत एकदा इकडून घेतलेला आहे विंडो साईडला, म्हणजे इथे आदूला खेळायला बरं पडतं. पण ती सारखीच काय करायची, याच्यावरती उभी राहून ना काय पण वस्तू घ्यायच्या आणि खिडकीच्या बाहेर टाकून द्यायची, त्यामुळे मग परत चेंज केलं होतं. पण आता रिटर्न जसं आहे तसंच ठेवून दिलेलं आहे, ठेवलेलं आहे त्याच पोझिशनला, कारण तिथे ना आल्यावर पटकन असं बसायला छान वाटतं. तर काल ब्लॉग घेणं काय पॉसिबल झालं नाही, म्हटलं आज तरी ब्लॉग शूट करावा म्हणून आता ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. आणि यूट्यूबसाठी मी एक पार्सल मागवलेलं आहे, यूट्यूबसाठी म्हणजे व्हिडिओसाठी. तर मी मागवलेलं आहे, रिंग लाईट मागवलेली आहे. तर ती कशी येते काय आपण पाहूयाच आल्याच्या नंतर, वेट करते मी पण त्याचाच. आणि आज किचनसाठी एक दोन DIY सुद्धा बनवायचे आहेत, तर आधू झोपलेली आहे तोवर ते सुद्धा बनवून घ्यायचे आहे. पण आत्ताच कॉल आलेला पार्सलसाठी, तर त्यामुळे मी इथे वेट करत बसलेली आहे. व्हिडिओ एडिटिंग किंवा शूटिंग थोडंफार जे काय असेल ना, जर काही स्पेशल करायचं असेल ना, तर ते आधू झोपल्याच्या नंतरच करावं लागतं, कारण ती जागी असली ना तर मला काही करू देत नाही. त्यामुळे मग आता ती झोपलेली आहे तोपर्यंत पटापट आवरून घ्यावं लागेल. दुपारीच आपलं पार्सल आलेलं आहे, पण त्याचं अनबॉक्सिंग काही केलेलं नाही आहे. तर आता वाजलेले आहेत 5:30 आणि हे बघा ही मांजर कशी इथं साखर खात बसली आहे. तर म्हटलं आता हिला दूध पाजावं आणि त्यानंतर मग थोडंसं बाहेर खेळायला नेते तिला आणि त्यानंतर मग आपलं पार्सलचं अनबॉक्सिंग करणार. ॲक्च्युली पार्सलसाठी कॉल आलेला मला की पार्सल घेऊन येत आहोत म्हणून, पण थोडंसं त्यांना यायला लेट झाला आणि त्यानंतर मग मी थोडीशी बिझी होते, तर ते काय ओपन करून पाहिलेलं नाही आहे. पण आता थोडंसं हिला फिरून आणते, सायकल वगैरे ती खेळते बाहेर जरा वेळ, त्यानंतर मग पार्सल आपण चेक करूयात की कसं आलेलं आहे आपली रिंग लाईट. तर आता हिच्यासाठी इथे गॅसवरती दूध ठेवलेलं आहे आणि हे बघा ही कशी वैताग देते मला.
<laughs> तर आदूसाठी दूध काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये आणि इकडे माझ्यासाठी चहा टाकलेला आहे. ही मांजर वाट बघतीये दूध थंड व्हायची. कुठं जायचे आता? भूर. हां, हे बघा कुठं जायचे, आदू दाखवते. बाहेर जायचे खेळायला आदूला, आमच्या शेंबडूला. आदूला ना सर्दी झालेली आहे थोडी थोडी, त्यामुळे ना तिचं नाक गळते, शेंबडी झाली पोरगी. तर आताच बाहेरून आलो, बराच वेळ आदू खेळत होती आणि बाहेर अशी मस्त फ्रेश फ्रेश ताजी ताजी मेथीची भाजीसुद्धा आलेली, तर भाजी घेतली आणि आता घरी आलेलो आहोत. तर स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि आदू बघा रडतीये, तिला थोडंसं खाऊ घातलेलं आहे, आता जरा शांत झाली ती आदू. तर मग आज मेथी घेतलेली आहे, तर मस्त मस्त मेथीची भाजी आणि खिचडीचा बेत आहे. तर स्वयंपाक करायच्या आधी आपण जे पार्सल आलेलं आहे ते ओपन करून बघूयात, जेणेकरून यात जर काही डिफेक्ट वगैरे असेल तर आपल्याला एक्सचेंज करून घेता येईल. तर आता आपण याची अनबॉक्सिंग करूयात. आता बघू, थांब थांब ना, मी काढते का. यात आलेली आहे रिंग लाईट, अशी ही रिंग लाईट आलेली आहे आणि यामध्ये हे स्टँड आलेलं आहे. तर आता हे ओपन करून बघूयात. क्वालिटी तर एकदम मस्त वाटतीये मला तरी. तर याची हाईट जरा कमी करून घेतलेली आहे, म्हटलं याला सेट करून घेऊयात. आता इथे मी रिंग लाईट लावून घेतलेली आहे आणि हे जे मोबाईलचं स्टँड आहे ना, तर हे लावत आहे बघा. आणि आता हे स्टँडसुद्धा जे आहे ते लावून झालेलं आहे आणि याला बघा आपण असं फोल्ड करू शकतो आपल्याला जसं पाहिजे तसं. आणि रिंग लाईट याला चार्ज करते मी जराशी, हे बघा याच्यात याची हे कमी जास्ती करू शकतो, ते कमी होते जास्ती होते. आणि हे वेगवेगळे मोड्स आहेत, वेगवेगळ्या मोड्समध्ये आपण हे करू शकतो. ठीक आहे, आता रिंग लाईट तर इन्स्टॉल केलेली आहे. आता स्वयंपाक करायचा आहे, तर तो स्वयंपाक करून घेते. आता माझ्या स्वयंपाकाची सर्व काही तयारी करून झालेली आहे. तर इथे मी गॅस ऑन करते आणि खिचडीला फोडणी देते.
साठी लागणारं सर्व काही साहित्य काढून घेतलेलं आहे. खिचडी फोडणी देते. आणि आदूचा फक्त पसारा बघू. हे बघा, आदू काय करते, भाता खातीये. तर आज यांना यायला थोडासा उशीर होतोय ना, तर त्यामुळे मग असं आदूला घेऊन करावं लागतंय. घरी असले ना तरी आदू ही अशीच करत असते, कारण का हिला इथे पसारा दिसतो, त्यामुळे मग मी स्वयंपाक करत असले ना तर माझ्यापाशी यायचं म्हणूनच रडत असते. तर बऱ्याच वेळेस असा स्वयंपाक करावा लागतो आदूला घेऊन इथे. पण आज सकाळी तर चपात्या आहेत, त्यामुळे ना मी फक्त खिचडी भात आणि भाजी करणार आहे. इथे हे शेंगदाणे, कांदा, बटाटा टाकून घेतलेला आहे आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट यात टाकून घेतलेली आहे. आता यातला थोडासा टोमॅटो मेथीच्या भाजीसाठी ठेवणार आहे आणि थोडासा यात टाकायचा आहे. आणि सगळी तयारी मी एकदाच करून घेतलेली आहे. अजून नको नको अजून. हॅलो, बघा आदू हाय करते सर्वांना. ढेबली भरली का तुझी? भरली. मग आता खिचडी नाही खायची तुला? खिचडी नाही खाणार तू? चल 2 मिनिट होते, उभा राहा, उभा राहा ना 2 मिनिट. डान्स करते तू. खिचडी फोडणी देऊन झालेली आहे. आता मला मेथीची भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी हा गॅस, हे जे कुकर आहे ना ते इकडच्या गॅसवर शिफ्ट करून घेते. आणि आता भाजीला फोडणी देते.
आदूचा ना खूप गोंधळ चाललेला असतो. आता सुद्धा इकडे खेळत बसलेली आहे आणि खाली सुद्धा खूप सारा पसारा करून ठेवलेला आहे तिने. आदू, आज थांब, तिथंच थांब. सोड. ठेव खाली तू. पडशील आदू. इकडे हो. ही पोरगी ना खूप वैताग देते बघा आता. सोड गे. हाय हा. पोळं ना.
तर आता थोड्या वेळाच्या नंतर भेटते, कारण आदू खूप त्रास देतीये. तिच्या आईला बघून काही शूट घेणं पॉसिबल होत नाही. स्वयंपाक करणं बऱ्या मुश्किलीने केले आणि पसारा तर तुम्हाला दाखवते, एवढा पसारा करून ठेवला आहे तिने. तो एकदा आवरून घेते आणि त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तर जस्ट माझी कामे आवरलेली आहेत. आदूला खाऊ घातलं आणि आदू आता झोपलेली आहे. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.